नमस्ते सर्वांना, मी jayashree wabale zaware माझी अंगणवाडी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मोठ्या प्रमाणात आपले व्हिडिओ शेअर करा. मी सांगितलेली माहिती, मी सांगितलेले मुद्दे व्हिडिओमधले जर तुम्हाला काय पटत असेल, आवडत असतील तर नक्की तुम्ही व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आजचा नवीन विषय आहे की शासनाची जी योजना आहे सगळ्यात महत्त्वाची बालसंगोपन योजना. तुम्ही नाव तर ऐकलंच असेल, पण प्रत्यक्षात याचे लाभार्थी कोण, ही योजना कशा संदर्भात आहे हे तुम्हाला माहीत नसेल. ॲक्च्युली योजना तशी जुनीच आहे, योजनेला साधारणतः सात आठ वर्ष तरी झालेले आहे, परंतु या योजनेचं स्वरूप आता बदललेलं आहे. त्यामुळे जे काही बदल झालेले आहे किंवा ती योजना कोणासाठी आहे, काय लाभ मिळतो, काय कागदपत्रे लागणार आहेत, किंवा जी जुने लोकं आहेत, ज्या जुन्या लोकांनी प्रकरणं केलेली आहेत परंतु त्यांना पैसे मिळत नाही आहेत, तर त्या त्याच्यासाठी काय अडचणी आहेत याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा चला लगेच आता जास्त काही फॉर्मॅलिटी पूर्ण न करता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूयात. बालसंगोपन योजना. बालसंगोपन योजना म्हणजे एकल पालक म्हणजे सिंगल पॅरेंट. समजा एकल पालकामध्ये नुसतीच लेडीज मर्यादित नसून सगळ्यात महत्त्वाचं या योजनेचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये फक्त एक एकल लेडीज महत्त्वाची नाही, म्हणजे विधवा, परित्यक्ता, घटस्फोटित अशी लेडीज नाही, तर जेंट्स म्हणजे माणसांना सुद्धा एकल पालक, एकल पालक म्हणजे सिंगल पॅरेंट, मग तो लेडीज असो किंवा जेंट्स असो, सिंगल पॅरेंट जे जे आहेत म्हणजे ज्यांची बायको एक्सपायर झालेली आहे असे सिंगल लोक म्हणजे माणसं त्यामध्ये येतात. आणि ज्या विधवा महिला आहेत त्यांच्या मुलांना हा लाभ तर भेटतोच भेटतो. तर बघा, ही शासनाची एकल पालक योजना ही एक एप्रिल दोन हजार म्हणजे ती आत्ता जे नवीन बदल झालेला आहे दोन हजार तेवीसपासून झालेला आहे, एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून. तशी योजनेला जुन्या योजनेला सात आठ वर्ष झालेले आहे. तर एक एप्रिल दोन हजार तेवीसमधून या योजनेच्या रकमेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. पूर्वी ती अकराशे रुपये होती, अकराशे पन्नास रुपये मिळत होते एका लाभार्थ्याला, तर आता त्या योजनेचे पैसे हे बावीसशे पन्नास रुपये, बरोबर, एका लाभार्थ्यासाठी बावीसशे पन्नास रुपये एवढी रक्कम मिळते. म्हणजे जर तुमचे दोन अपत्य असतील आणि तुम्ही जर सिंगल पॅरेंट असाल, एकल पालक असाल, तर मात्र तुमच्या मुलांना दो दोन्ही मुलांना बावीसशे पन्नास बावीसशे पन्नास असे साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. तर बघा, तर ह्या योजनेपासून ह्या योजनेचे स्वरूप कळलं तुम्हाला. आता ह्या योजनेचं स्वरूप काय आहे की ही योजना एकल पालकांसाठी आहे, मग तो लेडीज असो जेंट्स असो. आणि या योजनेमध्ये मिळणारी रक्कम आहे बावीसशे पन्नास रुपये प्रति एक लाभार्थी. आणि आता तुम्हाला जर दोनपेक्षा जास्त अपत्य असेल आणि ते अपत्य जर अठरा वर्षाच्या आत असेल तर त्या दोन्ही लाभार्थ्यांना हा लाभ मिळू शकतो, पण दोनपेक्षा जास्त अपत्यांना नाही.
तर अशा प्रकारे जास्तीत जास्त दोन अपत्यांना हा लाभ मिळतोय. तर बघा, ही योजना कोणाला मिळते? एकल पालक, आत्ताच सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एकल पालक, एकल पालक जे कोण असेल त्यांना, त्यांच्या मुलांना. आणि त्याच्यामध्ये अजून असं आहे, एकल पालक ही संबोध हा त्यांच्या दृष्टीने थोडा मोठा आहे. त्यामध्ये समजा फक्त पालक नसतील तरच नाही, तर सपोज एखाद्या पालकांना त्यांच्या म्हणजे दोघांपैकी एकाला कुणालाही जर एच आय व्ही असेल तरीही एच आय व्ही बाधित व्यक्तीच्या पण तसे कागदपत्र तुम्ही सादर केले, मेडिकल फाईल आणि मेडिकल बिल, डॉक्टरांचं प्रमाणित सर्टिफिकेट वगैरे त्याला जर जोडलं तर एच आय व्ही बाधित मुलांच्या पालकांना पण म्हणजे त्या पालकांच्या मुलांना पण बालसंगोपन योजनेचा लाभ मिळतोय. दुसरं असं आहे की कॅन्सर, जो कर्करोग आपण त्याला म्हणतो, ज ज्या मुलांच्या पालकांना कॅन्सर आहे, दोघांपैकी एकाला असला, फक्त त्याचे प्रमाणित अधिकाऱ्याकडून त्याचं सर्टिफिकेट, त्याची मेडिकल फाईल असणं गरजेचं आहे. आणि कॅन्सर असलेल्या पालकांच्या मुलांनासुद्धा हा बालसंगोपन योजनेचा लाभ मिळत आहे. आणि अजून एक त्यांची त्यांनी अजून एक चांगली म्हणजे अजून एक चांगला ऑप्शन दिला आहे. त्यामध्ये असं आहे की जर त्या लाभार्थ्याच्या पालकापैकी आई किंवा वडील या दोघांपैकी जर तुरुंगात कोणी असेल, म्हणजे जर त्यांना क कुठल्या कारणासाठी शिक्षा झालेली असेल आणि ते काही का अपरिहार्य कारणामुळे तुरुंगात असतील, तर तुरुंगात असलेल्या लाभार्थ्याच्या पालक पालकांच्या पाल्याला सुद्धा हा बालसंगोपन योजनेचा लाभ मिळतोय. फक्त त्याला सक्षम अधिकाऱ्याचं, तुरुंगाधिकाऱ्याचं, सक्षम तुरुंगाधिकाऱ्याचं त्याला प्रमाणपत्र जोडून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे यामध्ये थोडासा पहिल्या जुन्या काळच्या योजनेपेक्षा थोडा बदल केलेला आहे. म्हणजे आपत तुमचे पालक हयात असले परंतु तो म्हणजे कोणत्या अटीवर की जर तो एच आय व्ही बाधित असला त्यांचा कोणता पालक, तर त्याच्या मुलांनाही हा लाभ मिळतो. किंवा कॅन्सर, कर्करोग ज्यांच्या आई किंवा वडिलांना मुलांना बालसंगोपन योजनेचा लाभ मिळतो. आणि तिसरं म्हणजे आहे त्यांचे ज्यांचे आई किंवा वडील तुरुंगात असतील काही अपरिहा अपरिहार्य कारणामुळे, तर त्यांना पण त्यांच्या पण मुलांना हा लाभ दिला जाणार आहे. आता वयाची अट, दुसरा मुद्दा आहे वयाची अट. तर वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत मुलगा असो मुलगी असो किंवा कोणतेही दोन अपत्य असो, त्यांना वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत हे बावीसशे पन्नास रुपये दर महिन्याला ही अमाऊंट मिळणार आहे. फक्त एवढंच करायचं आहे की दोन मुलांचे दोन स्वतंत्र फॉर्म तुम्हाला भरून द्यायचे आहे. आता अर्ज कुठे करू शकता? अर्ज जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे पण हे अर्ज भरून देऊ शकता किंवा पालकांनी थोडंसं सहकार्य करून हे अर्ज जिल्ह्याच्या ठिकाणी महिला बालकल्याण ऑफिस आणि तिथेच बालकल्याण ऑफिस आहे, महिला बालकल्याण ऑफिस, तर I C D S कार्यालय हे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असतं, तिथे हा फॉर्म बालसंगोपन विभागात जमा करायचा आहे. तिथे जे I C P S असतात त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तो फॉर्म आणि ऑनलाईन करून घ्यायचा आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. तर याच्यामध्ये दुसरी अट आहे की तुम्हाला उत्पन्नाचा दाखला जो पाहिजे असतो त्याला उत्पन्नाची अट किती आहे. तर बरेच जण म्हणतात की वी एकवीस हजाराचा पाहिजे, पंचवीस हजाराचा पाहिजे, पन्नास हजाराचा पाहिजे, तसं काही नाही आहे. तुम्हाला एक लाखापर्यंत उत्पन्न असलं तरी चालतं. म्हणजे ते जो पाल्य आहे त्याच्या पालकाच्या नावाचा दाखला पाहिजे, आईचा असो किंवा वडिलांचा असो, दोघांचाही चालतो, पण तो मात्र कुठला पाहिजे, तहसीलचा पाहिजे. म्हणजे तुमचा तलाट्याचा अहवाल तिथे चालणार नाही. तुम्ही तलाट्याचा अहवाल घ्यायचा एक लाखाच्या आतच्या उत्पन्नाचा आणि तो तहसीलचा त्या करून घ्यायचा आहे आणि तो एक लाखाच्या आतचं उत्पन्न त्याला उत्पन्नाचा दाखला लागतोय. बघा, घटस्फोट आणि परित्यक्ता महिला. आता एकल पालकांमध्ये अजून त्यांची संकल्पना अशी आहे की घटस्फोटित आणि परित्यक्ता महिला म्हणजे ज्या महिला आपल्या पतीसोबत राहत नाहीत किंवा ज्यांची घटस्फोटाची प्रक्रिया चालू आहे त्यांच्या मुलांची काय सोय. तर तुम्ही फक्त एकात्मिक बालविकास कार्यालयामध्ये कुटुंब संरक्षण अधिकारी असतात, त्या कुटुंब संरक्षण अधिकाऱ्यांकडून तपासून घ्यायचं आहे कागदपत्र व जिल्ह्याच्या बालकल्याण समिती जिल्हा बालकल्याण समिती ज्या जिथं असते तिथं हा फॉर्म सबमिट करायचा असतो. तर त्यातपूर्वी घटस्फोट महिलेला पतीपासून विभक्त राहत असेल तर त्यांना तसे पुरावे मात्र सक्षम अधिकाऱ्यांच्या सहीच्या पत्रासहित त्यांना तिथं द्यावे लागतात. म्हणजे प्रश्न असा आहे की एकल पालक सर्वच, मग ती विधवा महिला परित्यक्ता म्हणजे पतीपासून विभक्त राहत असली आणि घटस्फोटित असली तसे सक्षम प्राधिकाऱ्याचं प्रमाणपत्र देऊन ते त्यांना पण लाभ मिळत आहे. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की आता मगाशी चर्चा केलीच आहे आपण की अर्ज कुठे घेऊन जायचा आहे. तर अंगणवाडी सेविकांनी मदत करायची आहे, जिल्हा परिषद शिक्षक असतील तर त्यांनी पण पालकांना थोडंसं मार्गदर्शन करायचं आहे आणि त्यांना हा अर्ज पूर्ण भरून तालुका स्तरावर व एकात्मिक बाल विकासाचा विभागा विभागाच्या कार्यालयात पंचायत समितीच्या तिथे कुटुंब संरक्षण अधिकारी यांच्याकडून तो अर्ज आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. म्हणजे आपले कागदपत्र काय काय कमी जास्त का जी काय म्हणजे पडताळणी थोडक्यात तिथून करून घ्यायचं आहे. नंतर तो अर्ज जिल्ह्याच्या ठिकाणी महिला बालकल्याण समिती मगाशी सांगितल्याप्रमाणे तिथं जाऊन आपल्याला भरायचा आहे. तर फॉर्म भरायच्या वेळेस मुलांची गरज नाही आहे, फॉर्म तुम्ही स्वतःच नेऊन देऊ शकता. जेव्हा त्यांनी व्हेरिफिकेशन येतं म्हणजे जेव्हा बालकल्याण समिती असते त्यांनी जी गठीत केलेली, त्या बालकल्याण समितीने त्या तिकडून आपल्याला कार्यालयाकडून फोन येतो, आपला अधिकृत मोबाईल नंबर द्यायचा आहे, त्यांच्याकडून आपल्याला फोन येतो आणि त्या फोनवर आल्यानंतर आपण मुलं मुलांना घेऊन जिल्हा बालकल्याण समितीपुढे व्हेरिफिकेशनसाठी जायचं असतं. बस, एकदम सोपी प्रोसेस आहे. त्यानंतर तुमचा अर्ज हा मंजुरीसाठी जातो.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की या योजनेमध्ये लागणारी कागदपत्र, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कारण आता योजना तर तुम्हाला समजली आहे, मिळणारी रक्कम, त्याच्यासाठी पात्र लाभार्थी, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला समजलेल्या आहेत. फक्त आता प्रश्न आहे कागदपत्रांचा. तर याचा छापील अर्ज हा कुटुंब संरक्षण अधिकारी यांच्या कार्यालयात मिळतो, परंतु तुम्हाला तसं शक्य नसला तर अनेक अंगणवाडी सेविकांच्या पण कार्यालयात हा अंगणवाड्यामध्ये पण मिळू शकतो. आपल्या जे सेतू केंद्र आहे तिथेही बाल बालसंगोपन चा अर्ज मिळतो किंवा जे झेरॉक्सची दुकाने असतात कुठेही तुम्हाला हा अर्ज छापील प्रत मिळून जाईल. आता पहिला मुद्दा आहे योजनेसाठी विहित नमुन्यातील अर्ज. जो अर्ज आहे तो तुम्हाला तर पाहिजे. पालकांचे व बालकांचे आधार कार्ड झेरॉक्स, ओरिजिनल कुठलीच डॉक्युमेंट लागत नाही आहे मै मैत्रिणींनो, फक्त त्यासाठी पालकाचे व बालकाचे आधार कार्डचे झेरॉक्स पाहिजे. मुलांचे शाळेचे बोनाफाईड सर्टिफिकेट. सपोज जर तुमचं बाळ शाळेत जात आहे, आता शक्यतो अठरा वर्षाच्या आत आपले सगळेच बालकं शाळेत जातात, पण काही कारणास्तव तुमच्या मुलगा शाळेत जात नसेल तर त्याचा शाळा सोडल्याचा दाखला, परंतु शाळेत जातच असेल तर त्याचं बोनाफाईड सर्टिफिकेट, दोन्ही दोन अपत्यांचं करायचं तर दोन्ही अपत्यांचं शाळेचे बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला, मगाशी चर्चा झालीच आहे, एक लाखाच्या आतचा तहसीलदारांचा उत्पन्न. पालकाचा रहिवाशी दाखला, सपोज तुम्ही कोणत्या पण गावात राहत असत तर त्याचा तुमचा रहिवाशीचा पुरावा पाहिजे. तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला, मगाशी चर्चा झालीच आहे, एक लाखाच्या आतचा तहसीलदारांचा उत्पन्न. पालकाचा रहिवाशी दाखला, सपोज तुम्ही कोणत्या पण गावात राहत असत तर त्याचा तुमचा रहिवाशीचा पुरावा पाहिजे. ग्रामपंचायत हद्दीत असेल तर ग्रामपंचायत, नगरपालिका हद्दीत राहत असेल तर नगरपालिका हद्दीत रहिवासी दाखला पाहिजे तुम्हाला. मुलांचे बँक पासबुक झेरॉक्स व ते आता असं आहे की बऱ्याच ठिकाणी जॉईंट अकाउंट उघडलेलं आहे तर मुलाचं आणि पालकांचं तर तेही चालतं. शक्यतो मायनर असल्यामुळे मुलांचं अकाउंट नसतं तर आपल्या आपलं अकाउंट आपली पासबुकची झेरॉक्स आपल्या खात्याच्या बॅ बँकेची पासबुकची झेरॉक्स दिली तरी चालते. तर आता कोविड काळात म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये ज्या पालकांचं मृत्यू झालेला आहे त्यांना कोविड डेथ सर्टिफिकेट तर मिळतंच, तर त्याचा मृत्यूचा अहवाल तुम्हाला मात्र कोविडनी कोविड केसेस संदर्भात फक्त सांगते की त्यांना मृत्यूचा अहवाल मात्र सादर करणे बंधनकारक आहे. मृत्यूचा अहवाल म्हणजे मृत्यूचा दाखला तर आपण देणारच आहे त्यांना. मृत्यूचा दाखला तर आपल्या कुठल्याही कारणामुळे जर मृत्यू झालेला असेल तर मृत्यूचा दाखला असतो, पण कोरोनाच्या कोविड केससाठी त्यांनी मृत्यूचा अहवाल खास मागवलेला आहे, तर त्याची झेरॉक्स प्रत जोडायची आहे. आणि रेशन कार्ड झेरॉक्स, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा परत आला बघा, तर ration card xerox. Ration card xerox म्हणजे रेशन कार्डमध्ये तुमच्या मुलांचे नावं समाविष्ट असणं गरजेचं आहे.
फक्त तुमचं नाव असून चालणार नाही, ज्या मुलांना लाभ घ्यायचा आहे त्यांचं रेशन कार्डमध्ये नाव असणं बंधनकारक आहे. तर आणि त्याच्यानंतर घरासमोर पालकांचा चार बाय सहा म्हणजे आपले जुन्या काळातले जे फोटो फ्रेम होती चार बाय सहा, तर ते जे दोन लाभार्थी आहेत त्यांचे दोन फोटो म्हणजे दोघांचे पण आई सोबत वडिलांसोबत कोणी एकल पालक असेल त्यांच्यासोबत त्यांचं जे राहतं घर आहे तर त्या घरापुढे एक फोटो त्यांनी काढायचा आहे. तर आणि छोटे छोटे मुलांचे तीन पासपोर्ट साईज फोटो ते जे फॉर्मला लागतात बस. आता असं आहे की कागदपत्र आत्ताच मी तुम्हाला सांगितलंय, पण पटकन एक मिनिटामध्ये परत रिव्ह्यू मारते. योजनेसाठी अर्ज लागतोय तुम्हाला. दोन नंबर म्हणजे आधार कार्ड लागतंय मुलांचं, बालकांचं, शाळेचे बोनाफाईड सर्टिफिकेट लागेल मुलांचं, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला लागेल, पालकाचा मृत्यूचा दाखला लागेल, पालकांचा रहिवासी दाखला लागेल, पालकांचं पासबुक लागेल आणि कोविडची केस असेल तरच मृत्यूचा अहवाल लागेल, रेशन कार्डची झेरॉक्स लागेल आणि घरासमोर पालकांचा बालकासोबत फोटो लागेल आणि मुलांचे दोघ दोन्ही मुलं असेल ते दोघांचे तीन तीन पासपोर्ट साईज फोटो लागतील. तर बघा अशा प्रकारे कागदपत्र आहे. कागदपत्रांची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही तिथे वाचून घ्या की फायनल कागदपत्रे काय लागतील. आता आहे शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे जुन्या केसेस संदर्भात, म्हणजे ज्या लाभार्थी पालक आतापर्यंत बालसंगोपन योजनेचा लाभ घेत आहेत परंतु त्यांना पैसे मिळत नाहीयेत काही कारणासाठी, तर त्यांचं कारण असं आहे की त्यांनी अर्जाचं नूतनीकरण म्हणजे रिन्यू, अर्ज हा दरवर्षी रिन्यू करावा लागतो. मार्चमध्ये त्यांचं आर्थिक वर्ष संपल्यानंतर एप्रिल ते मे दरम्यान आपल्याला दरवर्षी अर्जाचं नूतनीकरण करावं लागतं, फॉर्म रिन्यू करावा लागतो. तर त्यासाठी आपण जी ही सगळी कागदपत्र द्यायची गरज नाही. मग त्यावेळेस फक्त मुलांचा आधार कार्ड, तुमचा चालू वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, जुना उत जुना वर्षाचा उत्पन्न दाखला चालत नाही, त्याला चालू वर्षाचा उत्पन्नाचा दाखला नूतनीकरणासाठी सांगते मी कागदपत्र. नूतनीकरणासाठी तुम्हाला नूतनीकरणाचा रिन्यू रिन्यू फॉर्म मिळतो. तो रिन्यू फॉर्मसोबत मुलांचे आधार कार्ड, मुलांचा शाळेत जात असल्याचं बोनाफाईड, चालू वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, एवढेच डॉक्युमेंट जोडून देऊन तो अर्ज नूतनीकरण करायचा आहे, म्हणजे दरवर्षी रिन्यू करायचा आहे. कारण त्याच्या मागचं कारण असं आहे की तुम्हाला हा योजनेचा लाभ फक्त अठरा वर्षापर्यंत मिळणार आहे, म्हणजे तुमचं बाळ अठरा वर्षाच्या पुढे झालं तर तो लाभ तुमचा बंद होतो, म्हणून ते दरवर्षी रिन्यू करून घेतात. तर तुमचे पैसे येण्याचे बंद झाले असतील जुन्या काळातल्या, एकतर असं होतं की हे पैसे दर महिन्याला येत नाहीत, त्याच्यामुळं आपल्याला कळतच नाही की किती वर्ष किती दिवसांचे पैसे आले आणि किती महिन्यांचे. एक एकदम रक्कम येते ती कधी दोन महिन्याची येते, कधी चार महिन्याची येते, कधी सहा महिन्याची येते. आता मागच्या महिन्यामध्ये तर नऊ महिन्याची रक्कम आलेली आहे. म्हणजे दरवर्षी ही रक्कम म्हणजे दर महिन्याला येत नाही आहे, त्यामुळं थोडासा गोंधळ उडतो, पण रक्कम मात्र येते. पण तुमचे जर पैसे बंदच झाले असेल, गेले एक वर्ष जर तुम्हाला खात्यात रक्कम आलीच नसेल तर तुम्ही कार्यालयाशी संपर्क करा आणि तुमच्या फॉर्मसाठी जे रिन्यूसाठी कागदपत्र आहेत ते रिन्यू करून घ्या तुमचा. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला मी आज बालसंगोपन योजनेची माहिती दिली आहे. याच्या मागचा माझा उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा. रक्कमही जास्त आहे, बावीसशे पन्नास एका लाभार्थ्यासाठी म्हणजे जवळजवळ साडेचार हजार रुपये दोन मुलांचे मिळणार आहेत. नक्कीच तुमच्या त्यामुळे मुलांच्या शिक्षणासाठी हातभार लागणार आहे, तुम्हालाही थोडी आर्थिक मदत होणार आहे. तर बघा, या प्रकारे तुम्ही जर लाभार्थी असाल या योजनेचे तर याप्रमाणे अर्ज करा. तुम्हाला जर काही शंका असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा. मी तुमच्या प्रत्येक शंकेचं समाधान करण्यासाठी बांधील आहे. मी तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर द्यायला तयार आहे. तर बघा, माझा व्हिडिओ आणि माझी माहिती, माझे मुद्दे तुम्हाला पटत असेल, माझा व्हिडिओ आवडत असतील तर शंभर टक्के माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मोठ्या प्रमाणात आपले व्हिडिओ शेअर करा.